मानवता, आपुलकी, तळमळ, अभिजातवाद विचारांचा असावा, याकरिता मातीच्या खडकावर उभं राहून "शुरा साजती हत्यारे, गांड्या हसतील पोरे." हत्यार हे शूर माणसाच्या हातात शोभून दिसते, नेबळटाच्या हातात तलवार शोभा देत नाही. म्हणून शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, हे तत्वज्ञान सांगणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या, भारताच्या परंपरेमध्ये निर्माण झालेले सर्व संत मानवतावादी महापुरुष. हिंदू धर्म हा काही कपड्यांवर आधारलेला नाही, माळीवर आधारलेला नाही किंवा कोणत्या रंगाशी तो नुसता बांधील नाही. तर अमेरिकेमध्ये जाऊन सुद्धा पाश्चात्य देशांना हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है, ना पक्ष है ना भक्ष है, ना और कोई बात है, जिस पर खड़ा यह विश्व है, सच्चा वही हिंदुत्व है. हे हिंदुत्वाची व्याख्या करणारे स्वामी विवेकानंद. एखाद्या तरुण पोरानं किती तेजस्वी असावं. अमेरिकेच्या फुटपाथच्या रस्त्यावर स्वामीजी उभे राहिले आणि एका सुंदर मुलीनं त्यांच्याकडे बघितलं आणि ती स्वामीजींना म्हणते, "Excuse me, Indian monk, I have some question." ए भारतीय साधू पुरुषा, मला तुला काही प्रश्न विचारायचा. आणि मग विवेकानंद म्हणाले, "Please ask." आणि मग नंतर ती म्हणते, "In my country I seen many people, we wear branded costume." मी माझ्या देशामध्ये ब्रँडेड कपडे घालणारे हजारो माणसं पाहिले, but I don't see like you, gentleman. पण मी तुझ्या एवढा तेजस्वी माणूस बघितला नाही. तेव्हा त्या सुंदर मुलीला उत्तर देताना स्वामीजी असं म्हणाले, "Excuse me, my dear sister, in your country character depends on costume, but in my country character is everything. If character is lost, then everything is lost." चरित्र हे भारताचं सगळ्यात मोठं धन आहे, असं विश्वाला सांगणाऱ्या स्वामी विवेकानंदांनी ज्या मानवतेच्या तत्वज्ञानाचा विचार केला ते स्वामी विवेकानंद. मी फार जबाबदारीनं एका एका महापुरुषाचं नाव घेत आहोत, त्याच्यामध्ये जाणत्या श्रोत्यांना सगळं लक्षात येऊन जाईल. या भारतामध्ये 70 लाख साधू जिवंत असताना एकमेव संतानं हातामध्ये मेलेल्या घोरपडीच्या कातड्याची खंजरी घेतली आणि 1962 साली चीननं भारतावर आक्रमण केल्यानंतर, गज की हमेशा चाल को गधे कभी पाते नहीं, कुत्ते भले ही भौंकते पर बीच में आते नहीं, पर शेर ऐसी शक्ति है जो कुशल होता खेल में, करके वही राजा होता जंगलों के मेल में. असं सांगून संत हा फक्त माळेचा जप करण्याकरता नसतो, तर तो ज्या देशामध्ये राहतो तो देश अनेक मंदिरांनी भरलेला असताना सुद्धा त्या सगळ्या मंदिरांना स्वतः सामावून घेणारा देश सुद्धा एक मंदिर असते हे राष्ट्राला सांगणारे, देश हा देवची पवित्र, कायदा त्याची व्यवस्था सूत्र, ते न पाळता पातक थोर, समाजकारी होत असे असं सांगणारे मानवतेचे महान पुजारी वंदनीय गुरुमाऊली गुरुकुंज बिहारी विश्ववंद्य भगवान ब्रह्मलीन राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, त्यांनी ज्यांच्या विचाराची सावली आपल्या वरदहस्त म्हणून घेतली असे माऊली महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराज. आणि या सगळ्या परंपरेला जीवनाशी जोडून सामान्य माणसाच्या घरापर्यंत, तळागाळापर्यंत नेण्याचं काम मगाशी गोस्वामी सर बोलत होते. आपण दररोज दररोज बोलतो की तळागाळातल्या माणसांचा विकास झाला पाहिजे. तळागाळातल्यांचा विकास होत नाही, तळातला गाळच वर येते फक्त, आणि तळागाळाकडे दुर्लक्ष होते. त्या तळागाळातल्या माणसाच्या विचारावर लक्ष केंद्रित करण्याकरता जीवनाची आत्माहुती देणारे संत चोखोबाराय यांच्या नावाने जो पुरस्कार सोहळा या ठिकाणी घेतायत, अशी संत चोखोबा रायांच्या नावानेच, महाराजांच्या नावानेच असणारी संस्था, या संस्थेचे अध्यक्ष ज्यांनी प्रास्ताविक केलं आदरणीय मेंढे साहेब, माझ्या पूर्वी ज्यांचं अत्यंत सुंदर भाषण झालं आणि त्यांच्या बोलण्यामुळे विचारपीठाची उंची वाढली असे आदरणीय गोस्वामी सर. सगळे माणसं कितीही शक्तिशाली, तारुण्यानं सुंदर बहरलेले असले तरी घराला, समाजाला, समूहाला शोभा येत असते ते अनुभवी लोकांच्या उपस्थितीने. महाभारतामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या सभेमध्ये अनुभवी वृद्ध व्यक्ती नाही ती सभा सज्जनांची सभा समजल्या जात नाही. अशा आपल्या उपस्थितीने आपल्या सभेला वेगळी गरिमा आणि उंची देणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पांडव काका. मी मुद्दामून काका असं म्हणत आहो कारण साहेब म्हणता म्हणता आपल्यातली आपुलकी कमी होत आहे, म्हणून आमचे आदरणीय पांडव काका या विचारपीठावर उपस्थित भंडारा जिल्ह्याचे दायित्व निभावणारे, ज्यांनी सुंदर सूत्रसंचालन केलं असे ॲडव्होकेट राहुलजी बावने. मी माझं भाषण सुरू होण्याच्या पूर्वी माझं स्वागत करणारे आमचे जीवस्य जीवलग, या परिसरातील चांगले कॉन्ट्रॅक्टर चेतनदादा वैद्य मांगलीचे, समोर व्यासपीठाच्या उपस्थित असणारे माझे मोठे बंधू मी ज्यांना मानतो आमचे प्राध्यापक विशालदादा बोरकर, आमचे आदरणीय शशिकांतजी भोगे सर, या Pauni नगरीमधील आपण सर्व माता भगिनी, बालगोपाल पुरुष मंडळी आणि आपल्या सर्व प्रिय सज्जन मायबापांच्या चरणी नमस्कार करतो. प्रस्तावना जेवढी लांब झालेली आहे मी त्याच्याकरता आधीच दोन दोन वेळा वेळ विचारलेला आहे. मला उद्या सकाळी इथून जवळपास 675 किलोमीटर जायचं आहे धुळ्याच्या पलीकडे एका ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या उत्सवाकरता, म्हणून माझं बोलणं मी थोडक्यामध्ये आटोपतो. चोखोबा रायांच्या नावानं पुरस्कार देणं किंवा कोणत्याही संतांच्या नावानं पुरस्कार देणं हे का द्यावा असा वाटतो, याच्यापेक्षा कोणत्या व्यक्तीच्या नावाने किंवा कोणत्या व्यक्तींचा गौरव म्हणून आपण पुरस्कार देतो, याला माझ्या दृष्टीने खूप मोठं महत्व आहे. चोखोबारायांनी काय केलं असा विचार ज्या वेळेला आपण करतो ना, त्यावेळेला समाजामध्ये काही माणसं आहेत ते क्रांतीचं तत्वज्ञान मांडतात, पण त्याच वेळेला ते सहिष्णू धर्माचं उल्लंघन करताना आपल्याला दिसतात. ज्या वेळेला ते क्रांतीचं तत्वज्ञान मांडतात त्याच वेळेला ते सहिष्णुपणाची किनार ओलांडत असतात किंवा रेषा ओलांडत असतात. त्यावेळेला कळत न कळतपणे समाजातल्या एका मोठ्या समूहाला ते आघात करत असतात. हा आघात न करता सुद्धा माझ्या स्वातंत्र्याकरता, माझ्या अस्तित्वाकरता, माझ्या जीवनाकरता, माझ्या समूहाकरता मी लढू शकतो, बोलू शकतो. हा जगाला पहिला आदर्श देणारे जर कोणते महापुरुष असतील, संत असतील, तर ते संत चोखा महाराज आहेत असं मला विनम्र प्राणांनी वाटते आहे. ज्या वेळेला सरांनी ज्या अभंगाचा उल्लेख केला, संत चोखोबाराय अत्यंत संयतपणे बोलले, पण पुढच्या पिढीनं त्याच्यापेक्षा धारदार झालं पाहिजे म्हणून कर्ममेळा महाराज पंढरीश परमात्म्याच्या पुढे उभे राहिले, त्यांचे चिरंजीव, आणि ते म्हणतात, जन्म गेला उस्ते खाता, लाज नाहीये तुमच्या चित्ता. देवा, आम्ही संयतपणे वागत असताना इथल्या शोषित माणसाची बाजू घेण्याकरता तुम्हाला सुद्धा काहीतरी वाटलं पाहिजे. ज्या वेळेला त्यांची पत्नी अभंग रचते त्यावेळेला वेगळी कळी होते. ज्या वेळेला त्यांच्या मेवण्यांचा अभंगाचा उल्लेख आदरणीय गोस्वामी सरांनी केला तेव्हा ते वाढते. पण या सगळ्यांचं अधिष्ठान कोण आहे? या सगळ्यांचं अधिष्ठान संत चोखा महाराज आहेत. मानवाला मानवाची वागणूक दिल्या गेली पाहिजे, हा मानव म्हणून सहिष्णुपणाने आग्रह करणारे संत संत चोखा महाराज होते. आणि त्या दृष्टीनं चोखोबारायांचं वारकरी संप्रदायामध्ये, वारकरी परंपरेमध्ये अत्यंत महत्वाचं स्थान. ज्या वेळेला संप्रदाय म्हणून आपण काही गोष्टी पाहतो, काही लोकांकडे पाहतो, काही संतांकडे, विचारवंताकडे पाहतो, त्यावेळेला ते नुसतं बोलून आमच्यासारख्यांनी वक्तव्य करून होत नाही. नायपॉल नावाचा प्रसिद्ध तत्वज्ञ असं म्हणाला होता की India is a wounded country. Bharat हा जखमाला सांगताना फार आनंद वाटतो. बहुसंख्य कमी, फार कमी लोकांना याची माहिती असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला काही लोक त्यांच्याकडे आले आणि त्यांना म्हणाले की आमचा जातीच्या नावाने, आमचा वर्णाच्या नावाने, आमचा समूहाच्या नावाने वेगवेगळ्या कारणाने कुठेतरी अवमान होतो, त्याचा आम्हाला दुःख होते, आम्हाला शल्य होते, आम्हाला त्याचा त्रास होतो, आम्ही काय केलं पाहिजे?
ऐकणारे श्रोते, तुम्ही सगळेजण अभ्यासू श्रोत्यांनी हे वाक्य फार लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जागतिक स्तरावर किंबहुना जिथे जिथे माणूस जन्माला आला तिथे तिथे त्यांच्या बुद्धी चातुर्याला, त्यांच्या विद्वत्तेला, त्यांच्या जीवनाला, त्यांच्या व्यापक कार्याला वाखाणल्या जाते, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खेड्यात राहणाऱ्या पंढरीश परमात्म्याची भक्ती करणाऱ्या चोखोबारायांबद्दल त्या लोकांच्या पुढे बोलताना असं म्हणतात की तुमच्या हृदयामध्ये दुःख होण्याचं काही कारण नाही. तुम्हाला जर कोणत्या माणसाने कुत्सितपणे विचारलं, तुम्हाला जर कोणत्या माणसाने कुत्सितपणाने जर विचारलं की तुमची जात काय, त्यावेळेला मी महाराव हे सांगताना तुम्हाला जेवढा अभिमान होतो त्याच्यापेक्षा जास्त अभिमानाने आणि स्वाभिमानाने तुम्ही सांगा की मी चोखोबारायांच्या जातीत जन्माला आलेलो आहो, मी चोखोबारायांच्या जातीचा माणूस आहे. हे वाक्य अत्यंत महत्वाचं वाक्य आहे, कारण चोखोबाराय हे नुसते अभंग रचणारे नव्हते. चोखोबारायांच्या दृष्टीनं इथल्या माणसाच्या अंतकरणामध्ये, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये भक्तीची पाळंमुळं रुजली पाहिजे यासाठी सुद्धा ते कार्य करणारे होते असं मला वाटतंय. ज्या वेळेला मी बोलतो, तुम्ही ऐकता, त्यावेळेला मी तुम्हाला काय सांगितलं पाहिजे, तुम्ही काय ऐकलं पाहिजे यापेक्षा जास्त महत्वाचं हे असते की आपण जे बोलतो किंवा आपण जे ऐकतो किंवा आपण जे जगतो ते समाजाकरता कोणत्या कोणत्या स्तरावर उपयोगी येते, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला व्यवस्थित समजेल. मी संघ मैदानावर बोलत आहो याचं मला भान आहे. मगाशी पांडव काका बोलताना त्यांनी फार सुंदर विषय काढला. आज तुमचं एखादं प्रतीक तुमच्या पुढे उभं केल्या जाते आणि त्याची सुद्धा विटंबना केल्या जाते. जसं गोस्वामी सर बोलत होते आणि सांगत होते की आपण वरवर दाखवतो, वरवर बोलतो, पण तळागाळामध्ये काय होते ती एकाच्या बाबतीत होत नाही, ते सर्वांच्याच बाबतीत होते. जसं एखादा रामप्रभूला मानणार आहे तर त्याला ज्याला काही नॉलेज नसते तो रामप्रभूच्या बद्दल हिनवून बोलतो आणि मग जो श्रद्धावान माणूस असतो त्याचं मन खचून जाते. हे का होते? याला फक्त दोन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की माझे रामप्रभू कोण आहेत किंवा माझा भगवान बुद्ध कोण आहे किंवा माझे चोखोबाराय कोण आहेत याचं नॉलेज त्या व्यक्तीला नाही आहे. आणि दुसरं कारण असं आहे की याच्यापेक्षा सुप्रीम ग्रेट एक्स्ट्रीम लेवलचा कोणीतरी आहे असं प्रतीक त्याच्या पुढे उभं केल्या जातं. म्हणून यासाठी उपाय काय आहे? माझे चोखोबाराय जर ग्रेट असतील तर ते ग्रेट कसे आहेत हे अभ्यास करून जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला पाहिजे.
राम प्रभूला जर मी मानणार आहोत तर राम प्रभू कोण आहेत? जसं मगाशी काका बोलत होते की ते त्या प्रदेशामध्ये गेले आणि काही प्रतीक म्हणून वानर सेना त्यांनी निर्माण केली आणि शेपट्या बिपट्या धारण केल्या. वेदमूर्ती सातवडे कोतवडेकरांनी सुद्धा याची मीमांसा केली. सातवडे कोतवडेकर असं म्हणतात की अरे, हे आमचे देवता वानर आहेत, वानर आहेत म्हणून हिनवतात ना, त्यांना उत्तर द्या तुम्ही. आणि हा सुद्धा रिसर्च आहे बरं काय, हा सुद्धा रिसर्च आहे. ते वानर होते म्हणजे त्यांच्या शेपट्या लांब होत्या असं नाही. वेदमूर्ती सातवडे कोतवडेकर म्हणतात की ते माणसं त्या काळामध्ये काही वीर कार्य करायचं असेल तर आपल्या कमरेला एक लांब दोर बांधायची, झाडावर चढण्याकरता, उडी मारण्याकरता, शौर्य कर्म करताना. आणि मग ती दोरी बांधल्यानंतर जशी शेपटी लांबलेली असते तशी दोरी त्यांच्या सोबत राहत होती, त्यांनी गुंडाळलेली होती. तुमच्या घरामध्ये एखादा लहानसं पोरगा आहे चौथ्या वर्गातलं, ह्या विद्यानिकेतनच्या मुली आहेत, एखादा मुलगा असेल छोटा, तो बाप शेविंग करायला जरी गेला, दाढी करायला, तरी सोबत जातो. बाप बस स्टँडवर जरी उभा राहिला तरी सोबत जातो. बापाने कोणता खाऊ आणायला बाजारात जरी जायला सुरुवात केली तरी हा पाठीमागून येतो. इकडे काय म्हणतात मला माहित नाही, पण आमच्या मागं तो मुलगा जरी असला तरी आमच्या इकडे असं म्हणतात, काय शेपटी मागं लागली रे, काय शेपटी मागं लागली. म्हणजे माणूस आहे पण तो सतत सोबत आहे म्हणून त्याला शेपटी म्हटल्या जाते. तसं सातत्यानं त्यांच्यासोबत ते असल्यामुळे त्या दोराला कदाचित शेपटी म्हटलेलं असेल. अरे, आमचा देश एवढा पवित्र आहे, पावन आहे. इथं कोणते बुद्धिजीवी असतील तर माझं ओपन चॅलेंज टू you, जे म्हणतात की आम्ही माकडापासून जन्माला आलो, ज्यानं सिद्धांत मांडलेला आहे त्याच्या सिद्धांताचं खंडन मादांचे संत गुलाबराव महाराज यांनी केलं. आम्ही माकडाचे लेकरं नाही आहो. यहाँ पर भी हनुमान थे, अर्जुन से बलवान थे, महाराणा प्रताप इसमें शिवाजी के प्राण थे. कोण म्हणतो की लढणारे फक्त शौर्यवान असले, पशु असले म्हणून प्रतिकार करतात? हल्दी घाटीच्या युद्धामध्ये सगळ्यांनी आपल्या घोड्यांचे लगाम लावले आणि सगळेजण थांबले. त्यावेळेला एकटे महाराणा प्रताप घोड्यावरती उभे राहून, घोड्याला टाच मारून, दरीमध्ये ज्यांचा घोडा कोसळलेला आहे, पडलेला आहे, ते वरच्या दिशेला पाहून म्हणतात की मी एकटा जोपर्यंत जिवंत आहो तोपर्यंत हजार नाही लाखो सैनिक जरी आले तरी प्रतिकार करण्याकरता मी तयार आहो. हा महाराणा प्रताप जर माझ्या डोक्यात नीट बसलेला असेल तर आजचा सुद्धा जीवनाच्या रणसंग्रामावर हरलेला तरुण पोरगा म्हणेल, दर्द कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए, तू भी है राणा का वंशज, फेक जहां तक भाला जाए. आम्ही त्याचे लेकर आहो. आमच्या मनगटात ती ताकद आहे. आम्ही राम प्रभूचे लेकर आहो. आम्ही कोणत्या राम प्रभूचे लेकर आहो?
जो चित्रपटाच्या पडद्यावर उभा केला, ज्याच्या नावानं वेगवेगळे पुस्तकं लिहिले आणि त्या पुस्तकांना सच्ची रामायण नाव दिलं गेलं, पण ती सच्ची रामायण तुमच्यापर्यंत पोहोचली नाही. सच्ची रामायण जर कोणती असेल तर राम प्रभू. जीवनाच्या रणमैदानात हारलेल्या व्यक्तीला बळ देणारा या विश्वातले the perfect charming personality आहे. एका माणसाचा राज्याभिषेक होतो, उद्या सकाळी राज अलंकार परिधान करावे लागतात. त्या माणसाला एका सेकंदात आपले राज अलंकार काढून ठेवावे लागतात. वना जाता रघुनंदन गायीचे गळती लोचन, अश्वगज करती रुदन, दुःखे पाषाण उलताती. अरे अरे रामा नको जाऊ वना, मज फुटला प्रेम पाना, सांग कुणा पाजू राघवा. ज्याची जन्म देणारी आई म्हणते तू वनवासात जाऊ नको, पण तो पोरगा आजपासून या आजच्या जेनझीचा उल्लेख इथे झाला, ज्या जेनझी पिढीला 2% कमी पडले तर आपल्या जीवनाचं सगळं काही निघून गेलं असं वाटते आणि तो कुठेतरी अंधारात जाऊन सुसाईड करतो. त्याला हे रामप्रभू समजले पाहिजे, ज्याची जन्म देणारी आई म्हणते की तो वनवासात जाऊ नको, मला आठवण आली तर मी काय करू? तेव्हा रामप्रभू म्हणतात, तेव्हा रामप्रभू असं म्हणतात, आई मला माझ्या वडिलांनी वनवासात पाठवण्याची सूचना दिलेली नाही आहे. मी भरतापेक्षा मोठा आहो आणि भरत माझ्यापेक्षा लहान आहे. भरत लहान आहे म्हणून त्याला अयोध्येचं लहान राज्य दिलेलं आहे आणि मी मोठा आहो म्हणून मला वनवासाचं अफाट राज्य दिलेलं आहे. याला जीवन जगण्याचा दृष्टिकोन म्हणतात. शीतोष्ण सम दुःखेषु समसंग विवर्जिता, तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित्. माझ्या जीवनामध्ये दुःख आलं तरी सुद्धा मी स्थिरतेनं त्याला पाहिल. माझ्या जीवनामध्ये संकट जरी कोसळले तरी सुद्धा मी त्याला समभावाने पाहिल. हे सांगणारा एक नायक या मातीमध्ये रामप्रभूंसारखे जन्माला आले. हे म्हणून आपण जेव्हा त्यांच्याकडे पाहू तेव्हा माझ्या आदर्शांबद्दल कुणी काही बोललं तरी मला काही वाटणार नाही. जेव्हा बाबासाहेब फक्त मला माझ्या दोन चष्म्याच्या त्या काच बिंदूमधून, त्या काचामधून फक्त दलित झोपडपट्टी जन्माला आले असं वाटेल, तोपर्यंत माझ्या जीवनात बदल होणार नाही. पण ज्या माणसाला शब्द ऐकायला भेटले नाहीत, बाजूला पडलेल्या भिंतीच्या बाजूला बसायचं, कानाला हात लावायचे आणि हाताला हवेचा आवेग बदलला की अडलेले शब्द कानात मध्ये जिरवायचे. रामजी बाबा आल्यानंतर 3-3 दिवस शिळ झालेलं वृत्तपत्र, पोटात भाकर नसताना, बाबा सैन्यावर पुन्हा जायच्या अगोदर आमच्या भावंडासाठी काहीतरी विचार द्या, असं म्हणणारा लहानसा मुलगा जेव्हा शाळेच्या पडलेल्या भिंतीच्या बाजूला बसतो, अभ्यास करतो. किती अभ्यास करतो? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, ओले मूळ भेदी खळकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्य सिद्धी, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. ज्यांना बसण्याची परवानगी नाही ती अभ्यास करतात, एवढा अभ्यास करतात, एवढा अभ्यास करतात, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून विश्वामध्ये प्रस्थापित होतात. एवढ्यावर भागत नाही. आज सुद्धा आम्हाला म्हणावं लागते, एखाद्या शायराला लिहावं लागते, कोई चिल्ला कर चला गया तो कोई चीख कर चला गया. एक लड़का जो स्कूल के बाहर बैठता था, इस भारत देश की तकदीर लिखकर चला गया.
हे शौर्य केव्हा येते? जेव्हा तो स्वतःच्या जीवनाला झिजवतो. हा पुरस्कार कशा करता आहे? एक ट्रॉफी मिळते पुरस्कारामध्ये, एक सर्टिफिकेट मिळते आणि एक बुके मिळतो, हार मिळतो. मेंढे साहेब, एवढंच आहे ना? एवढं ज्या त्या पुरस्कारामध्ये भेटते. माझं वय सध्या 31 रनिंग आहे, 32 रनिंग झालं असेल आता, 32. प्रवास एवढा चालू आहे की वय किती झालं त्याचं सुद्धा थोडं कॅल्क्युलेशन. 32 वर्षामध्ये मी 5-10 वर्षाच्या आधी, म्हणजे हे अभिमानानं सांगत नाही, आम्हाला राहायला 10 बाय 10ची एक खोली होती आणि मी एवढ्या ट्रॉफ्या मिळवल्या की त्या ट्रॉफ्या ठेवल्या तर आमच्या घरी स्वयंपाक होत नव्हता. त्या ट्रॉफ्या पहिल्या कोपऱ्यात लोटाव्या लागत होत्या, नंतर स्वयंपाक करावा लागत होता. ह्या ट्रॉफ्या मिळवणं आणि भिंतीच्या एका कोपऱ्यात सजवणं ही मोठी गोष्ट नाही आहे. हे सर्टिफिकेट घेणं आणि पुन्हा दुसऱ्या एखाद्या पुस्तकासाठी प्रस्ताव पाठवणं ही मोठी गोष्ट नाही आहे. आज चोखोबा रायांच्या नावाची ट्रॉफी हातात घेताना माझ्या जीवनामध्ये चोखोबा रायांच्या प्रवृत्तीचा, वृत्तीचा, जातीचा, गुणधर्माचा कोणताही माणूस भेटला, त्यांचा वंशज जरी कोणता भेटला, तरी चोखोबा रायांचं दर्शन घेताना मला जेवढा आनंद होतो तेवढा आनंद त्याला रामराम करताना, त्याचा नमस्कार घेताना, त्याला प्रणाम करताना झाला पाहिजे. याकरता पुरस्कार आहे. पुरस्कार हा जीवनामध्ये कार्यप्रवृत्त होण्याकरता आहे आणि ते कार्यप्रवृत्त होण्याकरता आपण ज्यांच्या नावाचा पुरस्कार घेतो त्यांच्याबद्दलची नीट माहिती, नीट अभ्यास आपण केला पाहिजे. आपल्या भारत देशाची सर्वात मोठी जर कोणती गोष्ट असेल तर ही गोष्ट, आपण सगळेजण वेगवेगळे आहोत तरी एक आहोत. तुकडोजी महाराज असं म्हणाले, कोण हरिजन आता कोणता ब्राह्मण, कोण मराठा आणि आता कोण इतर जन. गोस्वामी सर, मला माफ करा थोडस, आपण जो मागचा काळ झाला का नाही तो मागचा काळ जाऊ द्या. आज कांबळे माणसाच्या नावानं जरी AIला विचारलं की Pauni कशासाठी प्रसिद्ध आहे तरी उत्तर तेच येते, आणि जोशी आडनावाच्या माणसानं सर्च केलं तरी उत्तर तेच येते. ज्ञानाची मक्तेदारी विशिष्ट समूहाकडे होती, ते आता निघून गेलेली आहे. ज्ञान सगळ्यांकरता खुलं झालेलं आहे आणि आपण सगळ्या लोकांनी कोण्यातरी एका विशिष्टाची मक्तेदारी मोडून ज्ञान सर्वांसाठी जर खुलं असेल तर नाही ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिह विद्यते. जेव्हा गांधी म्हणाले की education is a powerful weapon which bring new change in the personality, तेव्हा त्याच्यावर टिप्पणी करताना डॉक्टर BR. Ambedkar म्हणाले होते, education is a powerful weapon which bring new changing in the personality, but when society represent our education and education represent our society. आपण त्याच्यावर लक्ष केंद्रित करून ज्ञानाच्या दृष्टीनं सकस होण्याकरता, सबल होण्याकरता पुढे आलं पाहिजे. संत चोखोबारायांच्या नावाचा पुरस्कार ज्या ज्या कोणत्या व्यक्तीला मिळतो आहे त्या सर्वांचं माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. माझ्यासारख्या एका छोट्याशा मुलानं एवढ्या मोठ्या विचारपीठावर बोलावं एवढ्या उच्चतेचा मी नक्कीच नाही आहे, तरी सुद्धा आपण ऐकून घेतलेला आहे. मी मोठा विद्वान नाही, व्याख्याता नाही, प्रवचनकार नाही, एक छोटासा सेवक आहो. आपल्या सगळ्या माता भगिनींना, पुरुष मंडळींना मला सांगताना आनंद वाटतो. अकोल्यामध्ये एक 2-3 वर्षापासून आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कीर्तन विद्यालय असे एक विद्यालय काढलेलं आहे. विद्यालय त्याचं नाव आहे फक्त, बाकी त्याला ग्रँट नाही, कोणाची निधी नाही, कोणत्या वस्तू नाही. आई वडील नसणाऱ्या 13 मुलांचं शिक्षण आम्ही आमच्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतो. या देशाचं दुर्दैव आहे, 18 वर्षाचा मुलगा होईपर्यंत NGO त्याला सांभाळतात, सरकार त्याला खायला बिस्किट आणि घालायला बूट देते, पण नंतर तेच मुलं सर्वात जास्त गुन्हेगारीमध्ये, खिसे कापू लोकांमध्ये किंवा गावाच्या चौकात उभे राहून गावाच्या एकतेचं, सामाजिक समरसतेचं, मानवतेचं तत्वज्ञान पायदळी तुडून कुठंतरी सिगारेटचे वर्तुळं उडवत असतात आणि समाजाची हिंसा त्यांच्याकडून होते, अशांतता निर्माण होते. त्या मुलांनी साधू संतांच्या विचाराचं प्रचारक बनावं याकरता आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. इथं उपस्थित सगळ्यांना माझी सूचना आहे, आपल्या बघण्यामध्ये आपल्या परिसरात कोणता मुलगा असेल ज्याला आई आणि वडील दोघेही जण नाही आहेत आणि त्याला चांगलं शिक्षण घ्यायचं आहे, नुसतं त्यानं महाराजसारखी लुंगी घालून धोतर घालून त्याच्या आयुष्याचे प्रश्न मार्गी लागणार नाही आहे, त्याला चांगल्या पद्धतीचं शिक्षण सुद्धा मिळालं पाहिजे. त्याकरता अकॅडमिक अँड नॉन अकॅडमिक दोन्ही प्रकारचे एज्युकेशन शिक्षण देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आमच्या रोशन दादांशी उपस्थित आहेत, आपण संपर्क करू शकता, माझ्याशी संपर्क करू शकता. आपल्या सगळ्या मंडळींना खूप खूप धन्यवाद देतो. या Pauni शहराच्या आसपासची वेगवेगळ्या गावाची सगळी मंडळी वंदनीय महाराजांच्या विचारावर प्रेम करणारे दिसत आहेत. विशेषतः येनोड्यावरून आमचे आत्मारामजी महाराज पंचभाई उपस्थित आहेत, इतर सगळी मंडळी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. जाताना विचारपीठाची रजा घेताना एवढंच म्हणतो, हे सामाजिक समरसता कोणाकडून होणार आहे? हे पुरस्कार दिल्यानंतर समाजाचं काम कोणाकडून होणार आहे? ते कोणा एकट्याकडून होणार नाही. आपल्या सगळ्यांना त्याकरता पुढे यावं लागणार आहे. अभिमन्यू चक्रव्यूहात एकटाच लढतो आहे, मदतीसाठी याचना करतो आहे, जमलंच तर साथ द्या, मान छाटली तरी हरकत नाही, पण हातामध्ये हात द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.